जय श्रीराम, हर महादेव. मी Sachin Patil. उज्वल निकम साहेबांना भाजपाने उमेदवारी दिली मुंबई नॉर्थ सेंट्रलसाठी आणि ती उमेदवारी जाहीर केल्यानंतर ज्या उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आणि विरोधकांच्या पोटात जो पोटशूळ उठला, संघ भाजपाच्या विरोधकांच्याच नव्हे तर संपूर्ण जी जेही व्यक्ती राष्ट्रवादी विचारसरणीचे असेल त्याच्या विरोधातली ही जी फुटीरवादी, ही जी डावी वाळवी आहे, ही जी पुरोगामी तथाकथित लिबरल स्वतःला पुरोगामी म्हणून घेतात, अशा लोकांनी ज्या पद्धतीने मांडणी सुरू केलेली आहे त्या मांडणीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एकीकडे बोंब ठोकायची की भाजपा चांगले कॅन्डिडेट देत नाही. चांगले कॅन्डिडेट म्हणजे जी लोकं अनबायस्ड आहेत, ज्या लोकांचा समाजासाठी काहीतरी कार्य आहे, जी लोकं खूप सुशिक्षित आहेत, हायली क्वालिफाईड आहेत, असे कॅन्डिडेट भाजपाकडे नाहीत. भाजपाकडे केवळ सांप्रदायिक लोक आहेत, केवळ हिंदू मुसलमान या विषयावर बोलणारे लोक आहेत, विकासाकडे बोलणारे विकासावर बोलणारे लोक नाही आहेत. असा एक विरोधकांचा कायमस्वरूपी सूर असतो. दोन हजार सोळा सतराचा विषय आहे की एका ठिकाणी मी एका कमेंट, तेव्हा मी कमेंटला उत्तर द्यायचो, अलीकडे मी देत नाही, तेवढा वेळ पण नसतो आणि आता त्याची आवश्यकता पण वाटत नाही. जेव्हा आपण स्वतःचे विचार एका स्वतंत्र प्लॅटफॉर्मवर मांडतो तेव्हा आपण कमेंट कमेंट खेळत बसत नाही. कधी कधी मी माझ्या कमेंटमध्ये देत असतो आणि फार मजेशीर रिप्लाय असतात माझे आणि बिलो the belt me reply देतो, कारण की ज्याला जी भाषा समजते त्याला त्याच भाषेत उत्तर द्यावं हे तुकोबारायांचा आदेश आहे आम्हाला. त्याच्यानं भाषेच्या संदर्भातले अक्कल आम्हाला कोणी शिकू नये, त्या संदर्भातले भरपूर प्रमाण आहेत गाथेमध्ये. पण आजचा जो विषय आहे आपला की दोन हजार सोळामध्ये एका मुस्लिम व्यक्तीच्या कमेंटला मी उत्तर दिलं होतं. त्याचं असं म्हणणं होतं की बाबा तेव्हा एक चालू होतं दोन हजार सोळा सतराचा काळ असेल तो, की तेव्हा काही लोक म्हणायचे की मोदींकडे डिग्री डिग्री नाही आहे किंवा मोदी अशिक्षित आहेत वगैरे वगैरे अशा पद्धतीनं बोललं जायचं. आणि त्याने एका ठिकाणी लिहिलं की म्हणून आम्हाला सत्तेवर सुशिक्षित लोकं पाहिजेत, असं एका ठिकाणी त्यांनी कमेंट केली होती की आम्हाला सत्तेवर सुशिक्षित लोकं पाहिजेत. आणि नावावरून लक्षात आलं की तो ती मुस्लिम व्यक्ती आहे. तर त्याला मी खाली एक रिप्लाय दिला की बाबा म्हटलं ठीक आहे, तुझं शिक्षण सांग बरं काय झालं. तर त्याने मला सांगितलं की भाई साहब मैं एम एस सी कम्प्युटर हूँ. म्हटलं अच्छा. मग मी त्याला रिप्लाय केला, म्हटलं भाई साहब तो बताओ पृथ्वी गोल है या चपटी. त्याचा त्याच्यावर रिप्लाय आला नाही. फार मजेशीर असतंय बघा, त्यांना सुशिक्षित व्यक्ती पाहिजे तिथं बसलेला, आणि सुशिक्षित व्यक्ती कोण की जो हे सांगणार नाही की पृथ्वी चपटी आहे का गोल आहे. का? कारण की ते कुठल्या तरी मजहबी किताबच्या विरोधात आहे. आज रोजी अशीच हिपोक्रसी, असंच डबल स्टँडर्ड. माझ्या संपर्कात असे बरेचसे, माझा एक मित्र होता, माझ्यासोबत सुद्धा एक व्यक्ती होता, मुस्लिम होता, तो सुद्धा, त्याला सुद्धा मी विचारलं होतं, तो खूप हायली क्वालिफाईड होता, तो सुद्धा आम्ही सोबतच शिकवायचो तेव्हाचा विषय आहे. तो म्हणायचा की बाबा कोण बघितलं पृथ्वी गोल आहे म्हणून, म्हणजे ते कम्प्युटर सायन्स झालेलं असो की काहीही झालेलं असो त्याचं.
त्याच्या हृदयात आतमध्ये त्याला कुठंतरी त्याला एक शंभर टक्के विश्वास आहे की पृथ्वी चपटी आहे, किंवा त्याला शंभर टक्के विश्वास आहे पृथ्वी गोल आहे, पण तो ते बोलून दाखवणार नाही. ही कट्टरता जी आहे, या कट्टरतेच्या विरोधात उभं राहणं म्हणजे सांप्रदायिकता, असा एक एक चित्र आपल्या समाजामध्ये उभं झालेलं आहे. मग तुम्ही म्हणता की भाजपाकडे सुशिक्षित कॅन्डिडेट नाही आहेत, चांगली व्यक्ती नाही आहेत, आणि जेव्हा चांगली व्यक्ती आपण उभी करतो तेव्हा ती चांगली राहत नाही. हा दुटप्पीपणा बघा कसा आहे, जबरदस्त दुटप्पीपणा आहे की तुम्ही एकीकडे म्हणायचं की भाजपा सांप्रदायिक लोक उभे करतोय आणि एखादी व्यक्ती ज्याला समाजा समाज ज्याला चांगला व्यक्ती म्हणून बघतो, उज्वल निकम म्हटलं की आज सगळीकडे कसाबला फाशी देणारे उज्वल निकम असं सांगितलं जात आहे, पण ते मराठावादी व्यक्ती, ते माझे मराठावादी मित्र ज्यांनी कोपर्डीच्या केसमध्ये उज्वल निकम यांचा उदो उदो केला होता, तथाकथित मराठावादी, मराठावादी तर मी पण आहे, पण तथाकथित मराठावादी किंवा भाजपाचा विरोध करण्यापुरते मराठावादी, बारामतीच्या करामतीवर नाचणारे मराठावादी, त्यांच्यासाठी कालपर्यंत उज्वल निकम साहेब देव होते. पण एका रात्रीत असं काय झालं की उज्वल निकम राक्षस झालेत? एका रात्रीत असं काय झालं की उज्वल निकम प्रतिगामी झालेत, ब्राह्मणवादी झालेत आणि मनुवादी झालेत? एका रात्रीत असं काय झालं की तुम्ही म्हणताय की चांगला कॅन्डिडेट नाही आणि चांगला कॅन्डिडेट उभा केल्यानंतर तो चांगला नाही. हे दोन्ही साईडनं जे डबल ढोलकी वाजते याला काय म्हणणार? आदित्य ठाकरे यांच्या भाषेत म्युझिक म्हणणार. तुम्ही माझा कट्टावर त्यांची मुलाखत बघून घ्या, माझा संदर्भ कळेल तुम्हाला काय मला म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने ही जी ही भूमिका डावे आज सगळीकडे मांडत आहेत, ही एक छद्मपुरोगामित्वाची भूमिका आहे हे दिसून येतं. केवळ उज्वल निकम साहेबांच्या बाबतीतच नाही की जेही लोक म्हणजे अशा गोष्टी करतील की ज्यामध्ये म्हणजे फक्त भाजपाचा सपोर्ट किंवा संघाचा सपोर्ट नसेल पण एक स्वतंत्र विचार असेल, जसं की सोनू निगम किंवा प्राजक्ता माळीसारख्या लोकांनी एक स्वतंत्र विचार मांडला की प्रार्थना स्थळांवर, सोनू निगमने प्रार्थना स्थळांचा सगळा उल्लेख केला की भोंगे नसले पाहिजेत, तर त्याच्या विरोधात जी जे रान उठवलं गेलं की अजानची भोंगेंचा याला त्रास होतो म्हणून, तो सुद्धा त्याला सुद्धा भगवं करून टाकलं, त्याला सुद्धा पुरोगामी प्रतिगामी करून टाकलं, त्याला सुद्धा मनुवादी ब्राह्मणवादी करून टाकलं. मंगेशकर कुटुंबियांनी स्वतःचे जे व्ह्यूज मांडले, लता मंगेशकर असो, हृदयनाथ मंगेशकर असो, तर त्याच्याबद्दल हे निर्भय मनोवाले किंवा बरेचसे लोक हुशार तथाकथित बुद्धिजीवी लोक म्हणतात की मंगेशकर कुटुंबियांना केवळ संगीतापुरतंच मर्यादित ठेवा, त्यांची इतर मतं ध्यानात घेण्यासारखी नाहीत. का ध्यानात घेण्यासारखी नाहीत? कारण की ते तुमच्या मतांच्या विपरीत आहेत म्हणून. जे लोक तुमच्या मतांशी सहमत मतं मांडतात तीच लोक केवळ हुशार आणि बुद्धिजीवी आहेत. हा जो एक समज तुमचा झालेला तो आधी झटकून टाका. आज जेव्हा कसाबचा विषय येतो, जेव्हा उज्वल निकम यांचा विषय येतो, आज कित्येक लोक पुरोगामी लोक सगळीकडे एक विषय मांडताना दिसत आहेत की बाबा हे हिंदू मुसलमान हे उभं केलेलं थोतांड आहे. खरोखर तसं आहे का हो? याचा थोडासा आपण विचार केला आहे का? पश्चिम बंगाल असो किंवा केरळ असो, ह्या दोन राज्यांचा आपण विचार करू. पश्चिम बंगालची प्रगती काय आहे? केरळमध्ये सगळं शंभर टक्के सुशिक्षित राज्य राज्य आपण केरळला म्हणतो. आपल्या देशातही हे सुशिक्षितपणा खूप, आपल्या महाराष्ट्रातही, देशामध्ये नाही माफ करा, आपल्या राज्यातही हा सुशिक्षितपणा दाखवण्याचं एक माध्यम म्हणजे पुरोगामित्व झालेलं आहे. ते काही दिवसांपूर्वी पश्चिम बंगालची अवस्था होती, केरळची सुद्धा तीच अवस्था की बाबा मी पुरोगामी आहे म्हणजे मी सुशिक्षित आहे आणि मी सुशिक्षित आहे तर मी पुरोगामी असलंच पाहिजे, किंवा मी वामपंथी असलं पाहिजे, मी डावं असलं पाहिजे, हे जास्त बेटर आहे.
आज आमचा जो नोकरदार वर्ग आहे, व्यापारी वर्ग जो आहे तो तो समजला आहे हे काय प्रकरण आहे की भैया लाला तू बंगला बना ले, रहने वाले तो हम ही है, लड़के लिया पाकिस्तान हंस के लेंगे हिंदुस्तान. ही जी मानसिकता आहे ही व्यापारी वर्गाला खूप चांगली समजलेली आहे. माझ्या संपर्कातले बराचसा व्यापारी वर्ग आहे की जो अवेअर आहे या गोष्टीमध्ये की भाऊ भाऊ भविष्यात काय होणार आहे. सिंधी समाजाने ते सोसलं आहे, गुजरातमध्ये गोधरामध्ये गुजराती समाजाने ते सोसलं आहे, मारवाड्यांना ही परिस्थिती माहिती आहे काय आहे. तर जे जोही धार्मिक समाज आहे जो वरच्या पट्टीत आहे आज व्यापारी वर्गात आहे, मग काय म्हणायचं की हे ब्राह्मण बनियाची सरकार आहे, बनियांचंच फक्त हे सरकार आहे. बनियांचं का असणार नाही? कारण की बनिया वर्गाला ही गोष्ट, वैश्यांना ही गोष्ट समजलेली आहे की कोण घातक आहे आणि कोण आमच्या उरावर येऊन बसणार आहे. मग याचा अर्थ सामान्यांना, नोकरदार वर्गाला याचा धोका नाही आहे का? नोकरदार वर्ग याच्यात खुश आहे की मला काही देणे घेणे नाही की लव जिहाद होत आहे का नाही, माझ्या घरातले सगळे सेफ आहेत, मला काही देणे घेणे नाही की आमच्या प्रार्थना स्थळांवर हल्ले होतात, माझ्या बापाचं काय जातंय, मला त्याच्याशी काय संबंध आहे. मला दिसलं पाहिजे की बाबा मला सॅलरी आली आहे, सातवं वेतन आयोग लागू झालेला आहे, ते मोदी रेशन फुकट वाटतोय किंवा गरिबांचा फायदा होतोय किंवा इन्फ्रा, मला त्याच्याशी काही देणे घेणे नाही, मला ह्या याच्यात पडायचं नाही आहे, मला वोटिंगला घराच्या बाहेर निघायचं नाही आहे, माझ्या बापाचं काय जातंय. ही मानसिकता आमच्या नोकरदार वर्गाची आहे. या वर्गाने थोडा तरी विचार केलेला आहे का? किंवा मग त्याला ते सुशिक्षितपणा दाखवायचा आहे, नाही नाही माझ्या घरात तर सगळं चालतं, आम्ही तर रोजे पण ठेवतो. हाच वर्ग काही दिवसांपूर्वी पश्चिम बंगालमध्ये अस्तित्वात होता आणि हाच वर्ग केरळमध्ये सुद्धा, केरळमध्ये सुद्धा खूप सुशिक्षित आहे. धर्म ही अफूची गोळी आहे का शिक्षण अफूची गोळी आहे, हा मोठा प्रश्न पडला आहे. काल परवापर्यंत केरळला सुशिक्षित राज्य म्हणजे ते अननसामध्ये बॉम्ब फिट करून गर्भवती हत्तीनीला खाऊ घालणारे ती लोक, त्यांना आपण सुशिक्षित म्हणतोय. आज जे देवभूमी केरळ होती त्याची काय अवस्था झाली, आपल्याला बाहेरून किती आलबेल दिसत असलं आतमध्ये ती परिस्थिती आहे का पश्चिम बंगालची? पश्चिम बंगालमध्ये बाहेरून पण चांगले दिसत नाही. माझे कित्येक म्हणजे बंगाली मित्र आहेत किंवा बऱ्याचशा लोकांचं बंगालमध्ये येणं जाणं होतं, त्या देव त्या राज्याची काय प्रगती झालेली आहे आज जर का तुम्ही तिथं जाऊन बघितलं, तुम्हाला जर का आकडेवारी किंवा न्यूजपेपर ते दोन मिनिटं बाजूला ठेवा, प्रत्यक्ष डो डोळ्यांनी बघा, प्रत्यक्ष अनुभव घ्या. काही चित्रपट बघा, कहाणीसारखा चित्रपट असेल किंवा बॉब विश्वाससारखा चित्रपट असेल ज्याला बंगाली पार्श्वभूमी आहे, आणि हिरो हिरोईन सोडून तुम्ही आजूबाजूचा परिसर बघत चला त्या चित्रपटांमधला, काय दिसतं तुम्हाला, किती गलिच्छता, किती घाण दिसते तुम्हाला. बघा खरोखर तो भारताचा भाग तरी वाटतोय का? कधी पश्चिम बंगालमध्ये जाऊन या, तिथं टुरिझम डेव्हलप पण झालेलं नाही, पण तुम्ही फिरून या तिथून पश्चिम बंगालमधून आणि काय अवस्था आहे प्रत्यक्ष तिथे जाऊन अनुभवा. ज्या पश्चिम बंगालमधून सच्चिदानंद सान्याल म्हणू नका किंवा विवेकानंद म्हणू नका किंवा सुभाषचंद्र बोस म्हणू नका, जगदीशचंद्र बोस म्हणू नका, सत्येंद्रनाथ बोस म्हणू नका, बिपिनचंद्र पाल म्हणू नका, रवींद्रनाथ टागोर म्हणू नका, कितीतरी म्हणजे फार S D Burman, R D Burman, Kishore Kumar, Bipasha Basu, Rani Mukherjee असे कित्येक लोक प्रत्येक क्षेत्रामधले कित्येक लोक याच्यातून आज बाहेर पडलेले आहेत, जो भारताच्या विद्वत्तेच्या बाबतीत शिरोमणी होतं पश्चिम बंगाल. आज त्या पश्चिम बंगालची अवस्था फक्त ह्या विचार, मला काय, मी नोकरदार वर्ग आहे, मुझे उससे क्या मतलब है.
आज संपूर्ण जग, संपूर्ण जगाला जी झळ बसलेली आहे, काही दीडशाने येतात. मला काही वर्षांपूर्वी एक पवार समर्थक भेटला होता, तो म्हणत होता की याचं हिंदू मुसलमान वगैरे काही नसतं. बरेच आमची त्याच्यावर चर्चा झाली, कुठं काय आहे सगळंच तर माझ्या घरी मुसलमानांचं येणं जाणं आहे वगैरे वगैरे. चांगली गोष्ट आहे, ठीक आहे, सलोख्यानं राहिलं पाहिजे. पण ही संख्या वाढल्यावर कसं होतं? जेव्हा एका मर्यादेच्या बाहेर ती संख्या जाते तेव्हा त्यांची आक्रमकता, त्याची त्याची जी धग तुला बसलेली नाही, तुला पोचली नाही. आज महाराष्ट्रात कित्येक भागात ती पोहोच पोहोचत आहे. काल परवा पोलिसांच्या समोर गोरक्षकांची गाडी फोडण्यात आली, पोलिसांच्या समोर पोलिसांवर हल्ले झाले. कोरोना काळामध्ये कित्येक ठिकाणी यांनी पोलिसांना झोडपून काढलंय. संभाजीनगरमध्ये कित्येकदा अशा पद्धतीचा प्रकार घडलाय. यांच्या घरामध्ये म्हणजे परभणी पास म्हणू नका, लातूर म्हणू नका, कित्येक ठिकाणी बॉम्बस्फोट बनवण्याचं साहित्य, डेटोनेटर्स म्हणू नका, आर डी एक्स म्हणू नका, अशा कित्येक छापेमारीमध्ये सापडलंय. एन I एच्या कारवाईमध्ये आपल्या कोंढव्यामध्ये जर का तिथे आतंकवादी प्रशिक्षण केंद्र जर का चालतंय, आपल्या आजूबाजूला हजारो घटना ज्या घडतायत, हजारो. काल परवा त्या दक्षिणात्य एका नेत्याच्या मुलीला अनेक वेळा भोसकून ठार केलंय, ती बातमी नवीन आहे. आज मी एक बातमी वाचली की जबरदस्तीने धर्मांतर करून बलात्कार करण्यात आला. अशा पद्धतीच्या घटना ज्या रोज घडत आहेत, जे बोलून दाखवत आहेत की बाबा हा आमच्या जिहादचा भाग आहे, या हजारो घटना डोळ्यांनी आपल्या आजूबाजूला घडत असताना आमचे काही बाष्कळ लोक फक्त स्वतःला सुशिक्षित दाखवण्यासाठी, आम्हाला किती समजतं हे दाखवण्यासाठी, आम्ही किती हुशार आहोत हे दाखवण्यासाठी केवळ बाहेर येऊन म्हणतात की बाबा असं काही नाहीये, सगळं काही आलबेल चालू आहे. तर युरोपमध्ये हीच मानसिकता होती तिथल्या नोकरदार वर्गाची. काय झालं? आज तुम्ही नेटवर सर्च करा, गुगलवर सर्च करा, या शांतीदूतांनी तिथे काय आतंक माजवलेला आहे. रस्त्यावर येऊन तोडफोड करत आहेत. स्वीडन जाळलं त्यांनी, अख्ख्या स्वीडनमध्ये यांनी दंगल केली, चार्लीस हेब्डोवर हल्ला केला. केवळ तिथं संघ जाऊन करतोय का प्रचार प्रसार त्यांच्या विरोधात? तिथे भाजपा आहे का? अरे पुरी दुनिया परेशान आहे, तुम्ही झोपीत आहात का साल्यांनो? स्वतःचा मूर्खपणा त्याला सुशिक्षितपणाचं लेबल लावून तुम्ही जे ज्या पद्धतीनं मांडताय, त्या केरळला जे तुम्ही सुशिक्षित राज्य म्हणून सांगताय, ते केरळ आपलं राहिलंय का? भविष्यात तिथे जायला विजा लागू नये अशी परिस्थिती त्या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. अरे तो देश तोपर्यंत देश आहे जोपर्यंत त्या देशाची परंपरा, त्या देशाची संस्कृती, त्या देशाचे संस्कार त्या देशासोबत आहेत तोपर्यंत ते देश. म्हणूनच इस्रायलने त्याच्या भाषेचं पुनरुज्जीवन केलं. तिथली भाषा, तिथलं कल्चर, तिथल्या प्रथा, पद्धती, परंपरा, धर्म, हा देश असतो, याला देश म्हटलं जातं. आज ह्या सुशिक्षितांनी जो स्वतःच्या डोक्यामध्ये जे एक विवेकी ॲथिस्ट समाज जो निर्माण केलेला आहे, त्या समाजाचं अस्तित्व काय आहे, किती दिवस त्याला अधिष्ठान राहणार आहे नैतिकतेचं, हा प्रश्न त्या नास्तिकांनी, त्या धर्मद्रोही लोकांनी, आणि हे सगळे दलिंदरी, हे सगळा दळभद्रीपणा केवळ हिंदू समाजातच पाहायला भेटतोय. आज शंभर टक्के मतदान होते मुसलमानांचं, हजारोच्या संख्येने ते लोक मतदान करतायत, पण हा आमचा नोकरदार वर्ग घरात बसून तो फुटाने फोडतोय. आम्हाला काय त्याचं, आपल्याला काय, हिंदू मुसलमान काय असते आमच्या घरी तर. अरे जोपर्यंत तुझ्या घरी घुसणार नाहीत लोक, जोपर्यंत तुझ्या घरातल्या बायका पोरी उचलल्या जाणार नाहीत, तोपर्यंत तुला अक्कल येणार नाही का?
या बसा आमच्याशी चर्चा करा या गोष्टीवर. खरोखर समाजामध्ये या गोष्टी घडतायत का? परवा आजतकवर एक मुलाखत आली, त्यामध्ये समीर कुलकर्णी सुद्धा होते. त्या मुलाखतमध्ये दिल्लीचे रिटायर्ड कमिशनर सांगतायत की कशा पद्धतीने हिंदू आतंकवाद हा शब्द पेरण्याचा प्रयत्न करण्यात आला. स्वतः पोलीस कमिशनर सांगतायत, रमेश महाले यांची कधी मुलाखत घ्या, ते कसाबच्या वेळी तिथं मुंबईमध्ये कमिशनर होते. कधी जाऊन भानुप्रताप बर्गे जे आपल्या ज्यांनी आपल्या कोरेगाव भीमाच्या वेळेस तपास केला, आज ते रिटायर्ड आहेत, त्यांची भेट घ्या, त्यांना विचारा. मी यांच्या कार्यक्रमांमध्ये गेलेलो आहे. कसाब आणि मी हे पुस्तक वाचा तुम्ही कधी, महाले सरांचं, त्यांचे कार्यक्रम मी अटेंड केलेले आहेत. हे जेवढेही रिटायर्ड आहेत पोलीस ऑफिसर्स, जे हाय हायर ऑथॉरिटी होती, जे वरच्या पोस्टवर होते, उज्वल निकम साहेबांसारखी लोक आहेत, या लोकांना कधी ऐका कशा पद्धतीने हिंदू आतंकवादाचं षडयंत्र पेरण्यात आलं हे लोक स्पष्ट सांगतील. कशा पद्धतीने कसाबला सुद्धा हिंदू दाखवण्याचा प्रयत्न केला गेला होता हे लोक स्पष्ट सांगतील. अशा पद्धतीनं समाजाच्या डोळ्यात धुळफेक करणार करणारे हे पक्ष, हे डावे, हे पुरोगामी, ही लोक आज उज्वल निकम साहेबांना सुद्धा विरोध करतायत आणि आमची भोळी भाबडी जनता त्याला बळी पडतीये. त्यांना असं वाटतं की हो चला भाजपमध्ये गेलाय म्हणजे तो विकला गेलाय. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी त्याला हजार कारण असतील, पण आज तुमच्या समोर जे दुसरे पर्याय उभे केलेले आहेत ते पर्याय सक्षम आहेत का? निदान ते कबूल तरी करतायत का की अशा पद्धतीचा जिहाद किंवा अशा पद्धतीचे लोक किंवा आम्ही सगळ्यांना समान वाटप करू संपत्तीचं, सार्वजनिक संपत्तीचं समान वाटप करू, याचा अर्थ काय होतोय? कोण टॅक्स पेयर आहे? हिंदू टॅक्स पेयर आहे. त्या हिंदूच्या टॅक्स पेयरवर म्हणजे हिंदूला दोन मुलं आणि ज्याला चार चार पाच पाच बायका आणि पंधरा पंधरा लेकरं आहेत, ती लोक ह्या दोन मुलं असलेल्या टॅक्स पेयरच्या पैशावर पोसल्या जातील, याला समानता म्हणताय का? एस सी एस टी आरक्षण आम्ही मिटू देणार नाही वगैरे वगैरे तुम्ही बोंब ठोकताय. अरे ते मिटवलं ऑलरेडी अलाहाबाद युनिव्हर्सिटीनं, त्या जामिया युनिव्हर्सिटीनं, जामियामध्ये म्हणू नका किंवा अलाहाबाद युनिव्हर्सिटीमध्ये म्हणू नका, तिथं एस सी एस टी आरक्षण कधीच रद्द झालं. गुगल करा बघा ना. भारतामध्ये नव्हे तर जगामधलं सगळ्यात मोठं बलात्कार कांड एकोणीसशे ब्याण्णवमध्ये अजमेरला झालं. जगातला सगळ्यात मोठं बलात्कार की सोफिया युनिव्हर्सिटीमध्ये म्हणजे हायली एज्युकेटेड सोफिस्टिकेटेड एलिट सोसायटीतल्या मुलींचे जे बलात्कार झाले, त्या म्हणजे सोफिया युनिव्हर्सिटीतून पासआउट मुलींशी लग्नसुद्धा लोक त्या काळात करत नव्हते, अशी परिस्थिती निर्माण झाली. सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत, सगळ्या गोष्टी. गोधरा का जाळलं, अजमेरला बलात्कार का झाले, S T S T S C आरक्षण कुठून काढून टाकलं, सर्व आरक्षण कुठून रद्द करण्यात आलं. म्हणजे सच्चर समितीच्या अहवालाचा आधार घेऊन मायनॉरिटीज खूप मागं आहेत, मागास आहेत म्हणून मायनॉरिटीजसाठी जे असलेल्या जे युनिव्हर्सिटीज आहेत तिथे आरक्षणच देण्यात येऊ नये अशा पद्धतीची जी तरतूद करण्यात आली. काय जबरदस्त गेम खेळला जातोय, काय वक्फ बोर्ड आहे, काय अल्पसंख्याक आयोग आहे, काय त्यांना सुविधा आहेत, काय सरेंडर पॉलिसी आहे काश्मीरची, एवढं सगळं होतंय कोणा कोणाच्या पैशातून होतंय? हे टॅक्सपेयरच्या पैशातून होतंय, जो बहुसंख्य हिंदू आहे. आणि हे असूनही आमचे भाबडी लोक बारामतीच्या करामतीला बोलून म्हणतात की नाही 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 हे सगळं राजकारणाचा भाग आहे, असं काही असा काही विषयच नसतो. किती दुर्दैव आहे बघा आपल्या समाजाचं. तर ह्या दुर्दैवाला बळी पडू नका, स्वतःच्या विवेकाचा वापर करणं आपल्या समाजाला गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हनुमान.